Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
घोडा लपवून ठेवल्याच्या संशयाने मुलाचे अपहरण, दोन अल्पवयीन मुलावर शिवाजीनगर पोलिसात गुन्हा. घोडा लपवून ठेवल्याच्या संशयावरून अल्पवयीन मुलाचे अपहरण करून त्याला बांधून ठेवत मारहाण केल्याप्रकरणी कन्हैया मारुती आंबी, राहणार रुई, याच्यासह दोन अल्पवयीन मुलावर शिवाजीनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यापैकी कन्हैया आंबी याला अटक करण्यात आली आहे. ठाकरे चौक, जवाहरनगर येथील मुजम्मीर इस्माईल मुजावर, वय 40, याच्या लहान मुलाचे दोन अल्पवयीन मुलासह कन्हैया आंबी याने रविवारी अपहरण केले. अपहरण करून त्याला मोटारसायकलवरून रुई, तालुका हातकणंगले येथील पवन हुल्ले यांच्या शेतातील जनावरांच्या गोठ्यात नेले. त्या ठिकाणी आमचा सुटून आलेला घोडा पळून तुझ्याकडे आला आहे, असे म्हणत अल्पवयीन मुलास काठीने, हाताने व ठिबकच्या पाईपने मारहाण केली. तसेच त्याचे हातपाय बांधत विहिरीजवळ नेऊन घोडा कुठे आहे सांग, नाहीतर तुला विहिरीत फेकून देतो, अशी धमकी दिल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. या प्रकरणी पोलिसांनी कन्हैया आंबी याला अटक केली असून न्यायालयाने त्याला 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.